नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याचं रहस्य उलगडण्यासाठी पुरुष पिढ्यानपिढ्या धडपडत आहे. ते आहे स्त्रीचं मन आणि पुरुषाचं जबरदस्त आकर्षण. तुम्ही तुमच्या आजूबाजूला पाहिलं असेल, काही पुरुष स्त्रियांच्या मागे धावतात, त्यांना पटवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करतात, पण त्यांना यश मिळत नाही. आणि त्याच वेळी काही पुरुष असे असतात जे पूर्णपणे शांत आहेत, आपल्या ध्येयात मग्न आहेत, तरीही स्त्रिया त्यांच्याकडे चुंबकासारख्या खेचल्या जातात. यामागे नक्की काय रहस्य आहे? हा काय जादूचा खेळ आहे? मित्रांनो, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, हे नशिबाचे खेळ नाहीत किंवा कुठलेही वरवरचे तंत्र नाही. हे रहस्य दडलेले आहे पुरुषाच्या आंतरिक सामर्थ्यात आणि त्याच्या आत्ममूल्यात. ही ती शक्ती आहे जी पुरुषाला इतका भक्कम बनवते की त्याचे अस्तित्व स्त्रियांसाठी एक न सुटणारे कोडे बनते. आज मी तुम्हाला पुरुषांचे असे सात प्रभावी मार्ग सांगणार आहे. हे नुसते मार्ग नाहीत, तर हे तुमच्या व्यक्तिमत्वाचे आधारस्तंभ आहेत. हे ते नियम आहेत जे कोणत्याही स्त्रीच्या मनावर आणि हृदयावर इतके खोल परिणाम करतील की ती तुमच्याबद्दल विचार करणे थांबवू शकणार नाही. मित्रांनो, एक मूलभूत सत्य लक्षात घ्या. आपली सर्वात मोठी चूक म्हणजे गरजेपेक्षा जास्त उपलब्धता दाखवणे. मानवी मानसशास्त्र सोपे आहे. ज्याची कमतरता असते त्याची किंमत जास्त असते. याच दुर्मिळतेमध्ये खऱ्या आकर्षणाचा सस्पेन्स दडलेला आहे. स्त्री शब्दांनी नाही तर अनुभव देणाऱ्या पुरुषांकडे खेचली जाते. स्त्रिया जाणीवपूर्वक पुरुषांची परीक्षा घेतात हे पाहण्यासाठी की हा पुरुष माझ्या वागण्यावर अवलंबून आहे की तो स्वतःच्या आयुष्याचा शिल्पकार आहे. या परीक्षांमध्ये तुमची प्रतिक्रियाच तुमचे मूल्य ठरवते. आत्मनियंत्रित पुरुष दुसऱ्याच्या वागण्याने आपली शांती गमावत नाही, तो आत्ममूल्यावर ठाम राहतो. हाच खरा फरक आहे. हे सात नियम तुम्हाला तुमच्या जीवनाचा सन्माननीय नायक बनवतील. हे सामर्थ्य आत्मसात केल्यावर तुमच्याकडे येणे ही त्यांची केवळ निवड राहत नाही, तर ती त्यांची नियती बनते. या परिवर्तनाच्या प्रवासातील पहिला आणि सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे नियंत्रित शांततेची शक्ती. मित्रांनो, शांततेत इतकी ताकद का दडलेली आहे? कारण तुम्ही जितके जास्त धावता तितकी ती व्यक्ती दूर जाते. याचं कारण आहे तुमची उपलब्धता प्रमाणापेक्षा वाढली आहे. नियंत्रित शांतता म्हणजे जाणून बुजून दुर्लक्ष करणे नव्हे. याचा अर्थ आहे तुमच्या प्राथमिकता महत्त्वाच्या आहेत आणि तुमचा वेळ, तुमचे मन कोणाच्याही एका संदेशावर अवलंबून नाही. जेव्हा तुम्ही लगेच उत्तर देत नाही किंवा तुमच्या आयुष्याची प्रत्येक गोष्ट लगेच सांगत नाही, तेव्हा तिच्या मनात प्रश्नचिन्ह उभे राहते. हा इतरांसारखा सहजपणे आकर्षित का होत नाहीये? ही शांतता तुमच्याबद्दल तिच्या मनात एक खास जागा निर्माण करते आणि गूढता वाढवते. लक्षात ठेवा, तुमचे शब्द नव्हे तर तुमची शांतता जास्त बोलते. मन त्याच गोष्टीचा जास्त विचार करते जी अस्पष्ट असते. तुमची शांतता तिला स्पष्ट संदेश देते की तुमचे जग केवळ तिच्याभोवती फिरत नाही, तुमच्याकडे स्वतःचे मोठे आयुष्य आहे. हे जाणवताच तिच्या मनातले तुमचे मूल्य अनेक पटींनी वाढते. ही गूढ शांतता टिकून ठेवण्यासाठी तुमच्यात हवे आहे भावनांवरचे कठोर नियंत्रण, जे आहे आपल्या दुसऱ्या नियमाची किल्ली.
भावनांवर पूर्ण नियंत्रण हा सर्वात महत्त्वाचा नियम. जी गोष्ट सहज मिळते तिची किंमत संपते. स्त्रिया पुरुषांची परीक्षा घेतात, जाणून बुजून उशिरा उत्तर देतात किंवा चिडवतात. ते फक्त पाहू इच्छितात की हा पुरुष माझ्या भावनांवर अवलंबून आहे की तो स्वतःच्या आयुष्याचा मजबूत आधारस्तंभ आहे. तुम्ही लगेच प्रतिक्रिया दिली, घाबरले किंवा नाराज झालात तर तुम्ही अनुत्तीर्ण. पण आत्मनियंत्रित पुरुष शांत राहतो, कारण त्याला माहीत असते की त्याचा आनंद कोणाच्याही मूडवर अवलंबून नाही. जेव्हा स्त्रीला जाणवते की तिच्या मूड स्विंगमुळे तुमच्या मनाच्या शांततेला किंचितही धक्का बसत नाही, तेव्हा ती तुमच्याबद्दल जास्त विचार करू लागते. कल्पना करा, तिने दुर्लक्ष केले. बहुतेक पुरुष लगेच काय झाले विचारतात. आत्मनियंत्रित पुरुष कोणतीही प्रतिक्रिया न देता आपल्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करतो. यामुळे ती विचार करू लागते, हा शांत कसा राहू शकतो? तुमची प्रतिक्रिया तुमचे मूल्य ठरवते. तुम्ही जितकी कमी प्रतिक्रिया द्याल तितके जास्त आकर्षण आणि गूढ बनाल. भावनांवर नियंत्रण ठेवणारा पुरुष स्त्रियांसाठी खूप आकर्षक आणि विश्वासार्ह असतो. या पुरुषाला आता आपल्या मर्यादा स्पष्ट करण्याची गरज आहे, जो आहे आपला तिसरा नियम, नाही म्हणण्याची ताकद आणि तुमच्या मर्यादा. मित्रांनो, ज्या पुरुषांना कोणतीही मर्यादा नसते, ज्यांना नाही म्हणणे कठीण जाते, त्यांना स्त्रिया नेहमीच हलके घेतात. पण जो पुरुष आपल्या आयुष्याचे नियम स्वतः बनवतो, आपल्या मर्यादा स्पष्ट ठेवतो, तो स्त्रीला सर्वात जास्त आकर्षक वाटतो. तुम्ही विचार करा, मर्यादा का आवश्यक आहेत? कारण स्त्रिया अशा पुरुषांकडे खेचल्या जातात जे प्रत्येकासाठी उपलब्ध नसतात. जर तुम्ही प्रत्येकाला हो म्हणत असाल, प्रत्येक मागणीवर लगेच तडजोड करत असाल, तर तुमचे मूल्य हळूहळू संपते. तुमच्या मर्यादांमुळे तुमचा आदर निर्माण होतो. जेव्हा तुम्ही तुमच्या मूल्यांवर आणि वेळेवर ठाम राहता, तेव्हा तुम्ही नकळतपणे संदेश देता, मी आदर देतो आणि मला आदराची मागणी करण्याचा पूर्ण हक्क आहे. तुमचा वेळ आणि ऊर्जेची किंमत जाणणारा पुरुष आपल्या ध्येयांना सर्वोच्च प्राधान्य देतो. अशा पुरुषाला पाहून स्त्री विचार करते की बाकीच्यांसारखा नाही, याला मिळवण्यासाठी मला प्रयत्न करावे लागतील. हाच सुवर्ण नियम आहे. जेव्हा तुम्ही स्वतःचे मूल्य ठरवता तेव्हा जग त्याला आव्हान देत नाही, तर नम्रपणे स्वीकारते. तुमची स्पष्ट नाही म्हणण्याची ताकद तुमचा आदर वाढवते आणि एकदा आदर निर्माण झाला की तुम्हाला तुमच्या वेळेची किंमत ओळखावी लागते, कारण आकर्षणाच्या जगात जास्त उपलब्धता म्हणजे मूल्य कमी. हाच आहे आपला चौथा नियम, मर्यादित उपलब्धतेचा दुर्मिळ खेळ. हा आकर्षणाचा मूलभूत नियम आहे. तुम्ही कोणासाठी जितके जास्त उपलब्ध राहाल तितका तो तुम्हाला हलके घेईल. स्त्रियांच्या बाबतीतही तेच आहे. जर तुम्ही प्रत्येक क्षणी चोवीस तास त्यांच्यासाठी हजर असाल तर त्यांच्या मनातील तुमचे मूल्य हळूहळू कमी होते. पण तुम्ही तुमचा वेळ आणि ऊर्जा मर्यादित करताच तुम्ही एक दुर्मिळ संसाधन बनता. जे कमी मिळते ते जास्त मौल्यवान वाटते. जर तुम्ही नेहमी मेसेजवर, कॉलवर उपलब्ध असाल तर तुम्ही नकळतपणे संदेश देता, माझ्याकडे दुसरे कोणतेही काम नाहीये, आणि हा संदेश तुम्हाला सामान्य पुरुषांच्या श्रेणीत टाकतो. पण जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यात व्यस्त असता, तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करता आणि तरीही तुम्ही तिला गुणवत्तापूर्ण वेळ देता, तेव्हा तिच्या मनात एक शक्तिशाली संदेश जातो, हा माणूस आपला वेळ कोणावरही वाया घालवत नाही, हा मला वेळ देत आहे म्हणजे मी त्याच्यासाठी खास आहे. तुमची किंमत तुमच्या वेळेच्या मूल्यांवर अवलंबून असते. तुम्ही तुमचा वेळ जितका दुर्मिळ बनवाल तितकेच तुमचे आकर्षण आणि मूल्य वाढेल. तुमची मर्यादित उपलब्धता तुम्हाला दुर्मिळ बनवते, पण जेव्हा तुम्ही वेळ देता तेव्हा तो वेळ इतका प्रभावी असला पाहिजे की तो ती विसरू शकणार नाही. यासाठी फक्त शब्द पुरेसे नाहीत, तुम्हाला हवे आहेत प्रभावी अनुभव. हाच आहे आपला पाचवा नियम, बोलण्याऐवजी भावना निर्माण करणे. मित्रांनो, स्त्रियांचे मन केवळ शब्दांनी जिंकले जात नाही, तर त्यांना अनुभव देऊन जिंकले जाते. मी तुझ्यावर प्रेम करतो असे वारंवार सांगण्याऐवजी स्त्रिया तुमच्या भावनांनी प्रभावित होतात. स्त्रिया तुमचे शब्द नव्हे तर तुमचा आवाज, देहबोली आणि तुमच्या क्रिया वाचतात. तुम्ही आत्मविश्वास असल्याचे सांगता, पण तुमची देहबोली अडखळत असेल तर शब्दांचा उपयोग शून्य. तिला वेड लावण्याची गुरुकिल्ली आहे की तुम्ही जे तिला समजावू इच्छिता ते तिने अनुभवावे. आत्मविश्वासाने दिलेला डोळ्यांचा संपर्क हजार प्रेम शब्दांपेक्षा जास्त प्रभावी असतो. अचानक तिची आवडती गोष्ट करणे, छोटीशी काळजी घेणे, हे सर्व ती अनुभवाच्या रूपात साठवते. जेव्हा पुरुष कमी बोलतो, जास्त अनुभव देतो, तेव्हा ती त्याच्यासाठी वेडी होत जाते, कारण तिच्या मनात संदेश जातो, हा पुरुष वेगळा आहे, याचे शब्द नाही तर याचे अनुभव मला आतून प्रभावित करत आहेत. जेव्हा तुम्ही तिला अनुभव देता तेव्हा तिचे हृदय आपोआप तुमच्याकडे खेचले जाते आणि या भावनांना आणखीन धार देण्यासाठी तुम्हाला आदर आणि निर्भीडतेचा योग्य समतोल साधावा लागतो. चला आपण आता आपल्या सहाव्या सर्वात मनोरंजक नियमाकडे वळूया. नियंत्रित प्रेम, छेडछाड आणि आदर. हा एक असा गुप्त मार्ग आहे जो फार कमी पुरुषांना समजतो. नियंत्रित प्रेमळ छेडछाड म्हणजे इतकी निर्भीड की तिची धडधड वाढेल, पण इतकी आदरयुक्त की तुम्हाला कधीही सामान्य समजणार नाही. हाच तो समतोल आहे जो स्त्रियांना वेड लावतो. जेव्हा पुरुष बोलताना हलक्या हलक्या निर्भीड सूचना देतो तेव्हा तिच्या मनात चॅलेंज सक्रिय होतो. ती विचार करते, याला माझ्यात रस आहे पण हा सहजपणे आकर्षित होत नाहीये. हा कॉम्बिनेशन आकर्षण आणि सुरक्षितता दोन्ही ट्रिगर करतो. तिला तुमचा आत्मविश्वास जाणवतो, पण तुम्ही हताश वाटत नाही. योग्य वेळी योग्य ठिकाणी विनोद आणि निर्भीडतेचा हलका वापर करा. उदाहरणार्थ, तुम्हाला लवकर राग येतो यावर हसून म्हणा, मग तर मला सावध राहायला लागेल, नाहीतर तुम्ही माझ्या प्रेमात पडाल. ही शांत परिपूर्ण पद्धत तिच्या मनात वारंवार हा प्रश्न निर्माण करते, याला खरंच माझ्यात रस आहे का? आणि जेव्हा स्त्री गोंधळलेली असते तेव्हा ती तुमच्यात जास्त गुंतवणूक करू लागते. खरा पुरुष छेडछाड करतो पण प्रतिसाद मिळाला नाही तरी त्याच्या भावनांवर परिणाम होत नाही. त्याचा अर्थ मी करत आहे कारण मला मजा येत आहे, तुमचा प्रतिसाद माझे मूल्य ठरवत नाही. नियंत्रित छेडछाडीमुळे तिच्या मनात उत्साह आणि उत्सुकता कायम राहते. पण हे सर्व बाह्य तंत्रज्ञान तेव्हाच काम करतात जेव्हा तुमच्या आंतरिक सामर्थ्यात कस असतो आणि ते सामर्थ्य तुम्हाला फक्त एकाच गोष्टीमुळे मिळते, तुमच्या आयुष्याच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित केल्याने. हा आहे आपला अंतिम आणि सर्वात शक्तिशाली नियम, तुमच्या आयुष्याचे पराक्रमी नायक बना. हा अंतिम आणि सर्वात महत्त्वाचा नियम आहे. मित्रांनो, स्त्रिया त्या पुरुषांवर वेड्या होत नाही जे त्यांच्या मागे धावतात, त्या त्या पुरुषांवर वेड्या होतात जे आपल्या जीवनाचे नायक असतात. याचा अर्थ काय? जर तुमचे पूर्ण लक्ष फक्त एका मुलीवर असेल, तुमचा मूड तिच्या उत्तरावर अवलंबून असेल, तर तुम्ही तिच्यासाठी कधीही मूल्यवान ठरणार नाही. स्त्रिया अशा पुरुषाला सर्वात आकर्षक मानतात ज्याच्या जीवनात त्याचे स्वतःचे मोठे ध्येय असते. एक पुरुष जो फक्त मुलीच्या मागे आहे आणि दुसरा पुरुष ज्याच्या आयुष्यात मोठे ध्येय आहेत, जो आपल्या करिअरवर, आरोग्यावर आणि आवडीवर काम करत आहे. कोणाला पाहून मुलीचे हृदय धडधडेल? अर्थातच दुसऱ्याला. कारण स्त्रियांच्या मनात हा नियम सेट असतो, जर हा माणूस आपल्या आयुष्याला गांभीर्याने घेतो तर तो माझेही मूल्य समजेल. नायक म्हणजे स्वतःमध्ये गुंतवणूक करणे, शरीर, मन आणि पैसा यावर काम करणे. जेव्हा पुरुष आपल्या आयुष्याचा नायक बनतो तेव्हा तो नैसर्गिकरित्या आकर्षक बनतो. त्याचे कार्य, त्याची वाढ आणि त्याचा आत्मविश्वास स्वतःच बोलतात. जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्याच्या चित्रपटात केवळ प्रेक्षक नव्हे तर नायक बनता, तेव्हा तुमच्याकडे कॅमेरा असतो आणि येथूनच खऱ्या आकर्षणाची कहाणी सुरू होते. तर मित्रांनो, हे होते पुरुषांच्या आंतरिक सामर्थ्याचे आणि स्त्री मानसशास्त्राचे सात अंतिम नियम. आपण पाहिले की खरी ताकद तुमच्या कृतीत आणि आत्मनियंत्रणात आहे, जे तुमच्या व्यक्तिमत्वात एक असा प्रभाव निर्माण करतात की स्त्री तुमच्याबद्दल विचार करणे थांबवू शकत नाही. हे केवळ नियम नाहीत, तर हे तुमच्या आंतरिक सामर्थ्याचे आणि आत्मसन्मानाचे प्रतीक आहेत. तुम्ही पाहिले की खरी ताकद बाह्य प्रयत्नात नाही तर आंतरिक नियंत्रणात आहे. तुमची शांतता, तुमच्या मर्यादा आणि तुमच्या भावनांवरचे तुमचे स्वामित्व हेच तुम्हाला दुर्मिळ आणि अमूल्य बनवते. आजपासून एक कठोर आणि महत्त्वाचा निर्णय घ्या. स्वतःच्या मूल्यांवर ठाम राहा, तुमच्या भावनांवर पूर्ण नियंत्रण ठेवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आयुष्याचे तुम्हीच पराक्रमी नायक बना. मला खात्री आहे हा प्रवास तुम्हाला फक्त क्षणिक आकर्षक बनवणार नाही, तर एक यशस्वी, समाधानी आणि दीर्घकाळी टिकणारा प्रभावशाली पुरुष म्हणून स्थापित करेल. तुमच्या प्रवासासाठी माझ्या शुभेच्छा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.